सिद्धी, सिद्धी, सिद्धी बेटा उठला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहे शेताकडं आपल्या राधा दिदीच्या, जिथं पहिल्या टाईम आपण आहे ना बट्ट्या भाजून खाल्ल्या होत्या, तिथंच चाललेलो आहे शेतात. तिने आंघोळच नाही केली आहे, हे की नाही सिद्धी? सिद्धी दीदी आणि सिद्धी पण रेडी. मी पण आंघोळ केली, मस्त नवीन ड्रेस घातलेला आहे. गाईज, इकडं आहे ना खूप जास्त थंडी आहे, दिवसा काही नाही वाटत ऊन आहे म्हणून. हां, आपले अंकुश भाऊजी आलेले घ्यायला. चला. तर गाईज, आलेलं आहे आता आपण. हे बघा, आपल्या इथं म्हशी, गाय सगळंच आहे. <laughs> हे घर आपल्या भाऊजीचा, हा गाईचा शेड आहे. आता आम्ही चाललो, गाईला पाणी वगैरे पाजून येऊ, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, हा गाईचा शेड आणि ह्या आपल्या सगळ्या गाय आहे इकडं. किती मस्त दिसतंय गाईच गाय, एकदम वेगळ्या वेगळ्या. हे बघा, दीदी पण आलेली इकडं.
सिद्धी गावड्या पाणी पाजतीये. धर तिला, धर. तिने बघत धर.
<laughs> अरे अरे अरे.
थांब बंट, थांब, सिद्धीने धरेल तुला. कोण सोड.
गेली ती, गेली.
गेली.
पोट भरलं त्यांचं आता.
ती छोटी का? भाऊजीले ब्रँड ब्रँड.
हो, आपले भाऊजी एकदम ब्रँड आहे. काहीच तिन्ही गायला एक खट्टी ते हलू शकते इकडं तिकडं. Power of the common man नाही, पॉवर ऑफ the शेतकरी मॅन.
मिल्क मॅन रे.
<laughs> दूधवाला.
नाही, power of the milk man.
मी चाललेलो आहे आता महादेवाला. तुम्हाला मंदिर पण दाखवतो मस्त. हे बघा, हे महादेवाचं मंदिर छोटंसं. आजूबाजूचं वातावरण बघू शकता तुम्ही. आणि हे जे आहे ना गाईज, हे गायचं खायचं आहे खाद, असं गोण्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. खूप जास्त आहे गाईज ते, 6 महिन्यासाठी असतं ते. इथं फुलाचे झाडं वगैरे लावलेले मस्त. सर्दी सर्दी झाली गाईज, खूप जास्त थंडी आहे इथं. आता गेट खोलतो गाईज. मी आणलेलं आहे सोबत चंदन आणि तांदूळ. तर चला, महादेवावर टाकतो पाणी. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
ओम नमः शिवाय. गाईस, पूजा वगैरे झालेली आहे आपली. आता छोटंसं मंदिर आहे गाईस गावाकडचं. हे बघा, कमेंटमध्ये सांगा गाईस तुम्हाला कसं वाटलं. तर इकडं आजूबाजूला सगळे आपली शेती गाईस. इकडची पूर्ण आपली शेती आहे इथून पूर्ण मागपर्यंत. आणि हे आपलं राधा दिदीचं घर. सिद्धी, इकडे बघ. होय.
धर गं.
तर गाईज, आपल्याला दीदीने केलेले गुलाबजामुन.
वजन घे.
<laughs>
भाऊजी ते बाई.
तर काही जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही बैलाच्या तोंडाला बांधलेलं आहे, कारण की हे जे गवत खात असताना ते खाऊन घेता. हेच आपण चाललेलो आहे शेतामध्ये ना शाळू निंदायला, तुम्हाला पण दाखवतो. हे बघ गाईस, अशा प्रकारे ना हे जे दबलेलं वावर असतं त्यांना असं उकरून टाकता आणि त्याच्यामध्ये टाकू लागलेले आता ज्वारी. हे बघा भाऊजीच्या हातामध्ये गाईस ज्वारीचं ते बॅग आता ते टाकताय. तर गाईस, आता आहे ना फक्त 10-20 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता 10-20 मिनटामध्येच त्यांनी इतकं समजा उकरून आणि त्याच्यामध्ये पेरणी पण चालू आहे गाईस डायरेक्ट. जास्त ऊन आहे गाईस. दीदीन ते पण आले इकडं, इथं बसलेलं आहे त्यांचा डॉगी. दीदी पण लागली गाईस ज्वारी टाकायला. आणि आपल्याकडे आलेली सिद्धी. सिद्धीची मम्मी गेली तिकडं बोर आणायला. सिद्धू बेटा. ते आता बघा पूर्ण शेत झालेलं आहे. आता इकडच्या साईडला आले ते. ऊन पण खूप जास्त आहे गाईस, कडक एकदम. आणि ना सावलीमध्ये थंडी वाजू लागलेली सावलीत आल्यावर. इकडं आहे मक्का. दीदी आली गाईस बोरं घेऊन. हे बघा इकडचे बोरं.
बोर आहे. काही पिकलेले आहे, काही कच्चेच आहे तिथं, पण कच्चे पण चांगले लागते.
सिद्धू, इकडे बघ. तर गाईस, पहिले ना आम्ही ज्वारी पेरलेली आहे आणि जे पक्षी वगैरे राहता ना ते दाणे खाऊन घेतात, त्यामुळे आता त्याच्यावर म्हणजे एक लायकीचं काम चालू आहे, म्हणजे झाकल्या जातं ते दाणे वगैरे दिसत नाही, पक्षी खाऊन घेतात.
लायकी.
आता एकदम मस्त काम चालू आहे गाईस.
खाली क्लोज कर ना.
तिकडचं काम झालं तर आता आपण आलेलो इकडं. दीदी भरती प्यायला पाणी. हे डायरेक्ट विहिरीतून पाईपलाईन आहे गाईस. गाय इथूनच पाणी पिती. भाऊजी शेण फेकू लागलेले. आपल्या भाऊजीचा मुलगा.
मामा, आमच्या
हो का गाईस? याला एक मोठी बहीण पण आहे. आता ती शाळेत गेलेली आहे. आत्ता आला आहे की नाही? तुझं नाव काय सांग?
दैवत अंगशी.
हे त्यांचं घर आहे गाईस.
शेटे.
हा ना, शेड गाईचं घर आहे नाही? हां. हे बघा, इथं मस्त एकदम रात्रीचे गाय जाता. आपला छोटा दादू पण शेण भरतोय गाईस.
अंकल, इकडे कर ना.
चल, इकडे करतो मी. बस का? तर आता आराध्या पण आलेली आहे. आरू, चाल बाई. हा खेळतो इथं मोबाईल. सिद्धी का? सिद्धी तिच्या मम्मीकडे आहे. गाईस, आरू आलेली आहे. 4 वाजले. तर गाईस, 4 वाजता आलेली आहे. सकाळी जाती 7 वाजता. आम्ही पण आराम करतोय. चहा वगैरे पिला आता. वातावरण एकदम मस्त आहे, ऊन. आम्ही आलेलो इकडं जवळच्याच शेतामध्ये. आपल्याला आता थोडीशी व्हिडिओ शूट करायची होती, रील वगैरे. रील म्हणा नाही तर मग डान्सची व्हिडिओ आहे. दीदी आलेली आहे. तर काहीच व्हिडिओ वगैरे शूट झालेले आपले, तुम्ही बघू शकता. दादू करतोय अभ्यास. किती अभ्यास केला बेटा तुम्ही? किती केला? बापरे. तर काहीच दादूचा अभ्यास वगैरे झालेला आहे आता. आरू आली. आरू गेली ती काय शेतामध्ये आहे की नाही?
हो.
काय आणलं तुम्ही? हे बघा गाईस, हरभरे आणलेले. आणि इकडे आहे ना लाईट नाही आता. हे बघा, सनसेट झालेला एकदम मस्त. आपल्याकडे आहे ना गाईचं दूध काढायसाठी मशीन पण आहे, तुम्हाला पण दाखवतो आता. आपल्यासोबत आहे ती आरू. आणि थंडी वाढलेली काय इकडं. तर चला. आणि खूप मस्त वातावरण आहे गाईस. थंडी पण खूप जास्त आहे. हे बघा मशीन. हा एकदम लाईटीवरची गाईस ही. त्याची तिकडं मोटर ठेवलेली आहे आणि ॲटोमॅटिक दूध वगैरे निघतं. आणि ऑटो डिटेक्शन पण आहे गाईस. दूध संपल्यावर त्याच्यामध्ये बेल वाजते एकदम. हे बघा, अशा प्रकारे गाईचं दूध काढणं चालू आहे. आता खूप मोठ्या गाई ना, त्यामुळं हातानं जमत नाही.
तर गाईस, दूध काढल्यानंतर आपण देतो हे काय म्हणता याला? हे बघ. तर गाईस, कॅन वगैरे बांधून घेतली. आता आपण चाललेलो आहे डेअरीवर दूध टाकायला. तर चला, कॅप वगैरे पण घातलेले गाईस, खूप जास्त थंडी वाजून लागली. स्वेटर ते. पोहोचलेलो आहे आपण आता डेअरीवरती. इथं सगळेजण दूध आणून टाकतो. हा, हे काय चालू आहे चुलीवरती? तर गाईस, दीदीने बोलवलेलं आहे आपल्यासाठी चिकन. सिद्धी बेटा बसलेली इथं शेकायला.
शेकायला.
सिद्धी नाही खात गाईस, सिद्धीची मम्मी पण नाही खात.
दीदी पण खाते.
तू पण नाही खात का? हे पण नाही खात गाईस, फक्त आमच्यासाठी. आता भाऊजी येतच असन. मस्त शिजू लागलेले. घरामध्ये चालू आहे गाईस खुर्ची सम्राट फुल मूवी.
बाबा बसलाय बाबा.
सगळेजण बसलेले.
शेताकडची फॅमिली का नाही?
ही शेतातली फॅमिली पूर्ण. आमचा टॉम्या पण वाट बघतोय कशाची.
तुमचं जेवण झाल्याच्या नंतर कधी तुमचं जेवण होतं?
आपलं जेवण झाल्यानंतर त्यांचं जेवण होईल गाईस.
आमचा घरचा फॅमिली मेंबर आहे तो.
ओके गाईस, यांचा फॅमिली मेंबर आहे टॉमी.
आपला फॅमिली मेंबर आहे हा.
तर गाईस, आपले भाऊजी पण आलेले इथं आणि आम्ही शिजण्याची वाट बघू लागलेलो आहे. कधी शिजन लवकर लगेच आपण. भाऊजी कसे लाजताय. अय हो गाईस, भाऊजीने याच्या आधी पण खाल्लेलं आहे, बट नाटक नाटक करताय गाईस. इथं दीदी आहे. आता सगळेजण वाट बघताय लवकर शिजाव याची, मग आपण मस्त ताटात घेऊ. सिद्धी सिद्धी बच्चे इधर देख, क्या कर रहा सिद्धी? गाइस, हमारा बच्चा देख रहा है इधर उधर, है की नहीं?
दीदी भाऊजीचा प्लॅन हुकवायला आलती, पण मी जमावून टाकला.
इतकं आता इथं घेतलेले आहे मसाले, फोडणी देईन आता दीदी मस्त एकदम. आता हा आहे मटन मसाला, शिजलेला आहे पूर्ण.
सोना.
हा ना, सुहाना ब्रँडचा मटन मसाला.
सोहाना.
हां
अण्णा घेतो म्हातारा तुला आणि त्याला दे एक ताट.
हे रे, हा द्या.
अरे गाईस, तो बंद कर रे गाईस.
अरे अरे ताट याला आणतो तिकडं.
शेकोटी वगैरे करू लागलेलो आहे आता मस्त आपण, आहे की नाही दादू? जेवण पण झालेलं आहे गाईज आपलं. तर गाईज, मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye. याला काही घेणं नाही, हो मस्त हिंडतो इकडं तिकडं, नाही का दादू?